नमस्कार, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीला 132 जागा मिळाल्या, महायुतीला म्हणजे भाजपला 132 आणि महायुतीला 230 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीचा विरोधी पक्ष नेताही होणार नाही अशा प्रकारची राजकीय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. केवळ 50 जागा त्यांना मिळालेल्या आहे. शरद पवारांचा स्ट्राईक रेट पूर्णपणे महायुतीनं उद्ध्वस्त केलेला आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. हे असं नेमकं का घडलं? अशी वेळ महाविकास आघाडीवर का आली आणि महायुतीला यश का मिळालं आणि महाविकास आघाडीला ते का मिळू शकलं नाही? यासाठी महायुतीच्या यशाची कारणमीमांसा करावी लागेल आणि महाविकास आघाडीच्या पराभवाची कारणं आपल्याला शोधून काढावी लागेल. सत्ताधारी युती म्हणून एकसंधपणे महायुती लढली, RSSची भक्कम साथही त्यांना मिळाली. महाविकास आघाडीमध्ये मात्र एकसंधता नव्हती, हे त्यामागचं एक महत्त्वाचं कारण आहे. केवळ संघामुळे हा विजय महायुतीला मिळाला का? तर असं अजिबात नव्हे. धर्म आणि अर्थ याची सुयोग्य साथ सुद्धा महायुतीला लाभलेली आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये मोदी लाट होती म्हणून त्यांना 122च्या वर जागा मिळाल्या, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा धक्का महायुतीला बसला आणि 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र मोदी लाट नसताना सुद्धा महायुतीनं हे घवघवीत यश संपादन केलं. अर्थात या यशावर अनेक प्रश्नचिन्ह विरोधी पक्षांनी उमटवले आहेत, त्यांना हा निकाल अजिबात मान्य नाही. जनसामान्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, सोशल मीडियावर सुद्धा या निकालाचं विश्लेषण केलं जात आहे. त्यांना सुद्धा इतकी मार्जिन महायुतीला मिळेल हे अजिबात मान्य नसल्याचं सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टवरून आपल्याला पाहायला मिळतं. निवडणुकीमध्ये कितीही मोदींनी कंठशोष केला तरी रेवडी हे एक उत्तम परिणामकारक आणि प्रभावी अस्त्र म्हणून एक सिद्ध झालं आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं ते ठसठशीतपणे जनतेच्या पुढे आलेलं आहे. ओबीसी फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा ठरला भाजपसाठी, भाजपचा तो DNA आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे ओबीसी फॅक्टर हा महायुतीसाठी लोकसभेत तितकासा फायदेकारक ठरला नाही, पण ओबीसी हा भाजपचा DNA आहे आणि यावेळी मात्र ओबीसी आणि ओबीसी मधल्या छोट्या छोट्या जात समूहांसाठी महामंडळांची घोषणा करत आणि त्या समाजामध्ये स्त्रियांसाठी, विद्यार्थ्यांसाठी जी वसतिगृहांची जी निर्मिती झाली तिचा प्रचार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात केला गेला आहे. हरियाणामध्ये जो एक महत्त्वाचा पॅटर्न दिसला की जाटांच्या विरोधामध्ये ओबीसी आणि त्यातले छोटे छोटे जातसमूह उभे केले गेले, तो मुद्दा महाराष्ट्राच्या निकालात सुद्धा आपल्याला अत्यंत परिणामकारकरित्या भाजपनं वापरलेला आहे. याशिवाय अपक्षांना जी काही भरघोस साथ दिली आणि छोट्या छोट्या पक्षांच्या सगळ्या उमेदवारांना एक अर्थपुरवठा करण्याचं काम सुद्धा केल्याचं भाजपनं म्हटलं जाते. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात हरियाणात जसा विजय मिळाला तसा महाराष्ट्रामध्ये सुद्धा बंडखोरांना खतपाणी घातलं गेलं का, छोट्या छोट्या पक्षांना उभं केलं गेलं का आणि त्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट म्हणून महाविकास आघाडीची मतं घटली का, ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला ध्यानात घ्यावी लागेल. आपल्या जिंकणाऱ्या उमेदवारांच्या पाठीमागे संपूर्ण ताकद लावताना आपण जिथे जिंकू शकत नाही, जिथे महाविकास आघाडीचे नेते उमेदवार जिंकू शकतात, त्या नेत्यांना उमेदवारांना हरवण्यासाठी म्हणून आणखी काही अपक्षांना, बंडखोर आमदारांना किंवा छोट्या पक्षांना साथ देऊन त्यांना त्यांची ताकद वाढवण्याचं काम भाजपनं केलं का किंवा महायुतीच्या नेत्यांनी केलं का आणि त्यातही भाजपनं केलं का, हेही आपल्याला पाहावं लागेल. हा विश्लेषणाचा अत्यंत मोठा मुद्दा आहे, कारण या मुद्द्यावर सुद्धा देशभरातल्या स्वतंत्र माध्यम समूहामध्ये चर्चा होते आणि विरोधकांमध्ये सुद्धा होते. पण राजकारण आहे, राजकारणात अशा प्रकारच्या काही गोष्टी घडत असतात, हे सुद्धा आपल्याला आता सवयीनं मान्य करावं लागेल अशीच परिस्थिती दिसते. पण RSSची एक भक्कम साथ भाजपला लाभली आणि त्यामुळे त्यांचा यशाचा रस्ता हा सुकर झाला, मार्ग सुकर झाला, हेही पाहावं लागेल. कारण ओबीसींचे साधारणतः 350 मेळावे घेण्यात आले. गाव पाडे वस्त्यांमध्ये ओबीसींसाठी हे युती सरकार किती परिणामकारकरित्या, प्रभावीरित्या काम करते हे सुद्धा मांडण्याचा यशस्वी प्रयत्न सुद्धा झालेला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये जी काही बेबंदशाही माजली होती आणि संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यामधले वाद हे जनतेला अजिबात आवडले नाही, ते महाविकास आघाडीसाठी नुकसानकारक ठरलेले आहे. म्हणजे लग्न झालं नाही आणि अपत्याचं नामकरण करायचं आणि त्याचा काही वाढदिवस साजरा करायचा, काय करायचं ते करायचं, पण हे ठरवून टाकल्यामुळे मुख्यमंत्री सत्ता आली नाही पण मुख्यमंत्री पदाच्या वादामध्ये मात्र हे नेते स्वतःला गुरफटून घेत राहिले. त्याचा एक संदेश असा गेला की अजून सत्ता आली नाही आणि मुख्यमंत्री पदाबाबत इतके टोकाचे मतभेद दिसले, यावर सुद्धा जनता नाखुश असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शिवाय महाविकास आघाडीसाठी एक गोष्ट आणखी नुकसानकारक ठरली, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी गद्दार हा आरोप शिवसेना UBTकडनं, उद्धव ठाकरे पक्षाकडनं हा उसना घेतला आणि तो सुद्धा गद्दाराचा मुद्दा अजित पवारांच्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या आणि अजित पवारांच्या माथी मारला की यांनी आमच्या पक्षासोबत गद्दारी केलेली आहे. पण गद्दारीचा मुद्दा हा विधानसभेच्या निवडणुकीत फार चाललाच नाही. शिंदेच्या विरोधामध्ये जे गद्दार गद्दार म्हणून ओरडलं गेलं होतं त्याचा लोकसभेत फायदा झाला, पण विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत शिंदे यांनी आपली प्रतिमा जरा उजवी केली आणि गद्दार म्हणून त्यांच्या माथी जो लावलेला जो आरोप होता तो उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या बाजूनं खरा जरी असला तरी तो मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चालला नाही. शिंदेच्या बाबतीतही चालला नाही आणि अजित पवारांच्या बाबतीतही चालला नाही. राहुल गांधींनी या निवडणुकीकडे काँग्रेससाठी काही फार मेहनत घेतली नाही. भाजपनं जेवढी मेहनत घेतली तेवढी मेहनत जर राहुल गांधींनी घेतली असती तर खूप बरं झालं असतं असं आता म्हणायला जागा आहे. कारण त्यांनी या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या तुलनेमध्ये जास्त सभा घेणं गरजेचं होतं. त्यांनी केवळ 4 सभा घेतलेल्या आहे. त्यांनी झारखंडकडे लक्ष दिलं पण महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे दुर्लक्ष केलं. जो प्रभावी काँग्रेससाठी चेहरा आहे, जो काँग्रेसला तारून घेऊन जाऊ शकतो, तो चेहरा मात्र इथे आपल्याला निष्क्रिय दिसला. तोंड देखल्या दाखल प्रियंका गांधी यांनी कोल्हापूरमध्ये सभा घेतली, आणखी एका ठिकाणी सभा घेतली, पण त्या नगण्य अशा सभा होत्या. ज्या पक्षाचे महत्त्वाचे नेते आहेत त्या पक्षांनी या निवडणुकीकडे पाठ दाखवली आणि या नेत्यांना वेळीच आवरलं नाही, हे सुद्धा आपल्याला ठळकपणे दिसतं आहे. शिवाय शरद पवारांनी आपल्या पक्षासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले. त्यांनी जागा वाटपाच्या सगळ्या या वादातही फार काही उडी घेतली नाही, पण शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र जागा वाटपाचा तिढा वाढतोय त्यावेळी मात्र 2 दिवस यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये सभा झाल्या, त्या प्रतिष्ठानमध्ये सभा झाल्या आणि जागा वाटपाचा तिढा सोडवला गेला. पण तोपर्यंत वाद प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले, टोकास गेले. मुख्यमंत्रीपदाच्या दावेदारीवरूनही वाद खूप वाढले होते. पण या मतभेदांना काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या मतभेदाला आवर घालण्याचं काम शरद पवारांनी करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलं नाही. पण आपल्या पक्षाच्या उमेदवारांवर त्यांनी वेळ खर्च केला, ते एक खूप चांगलं झालं, ते चांगलं म्हणता येईल, ठीक म्हणता येईल. पण तरीसुद्धा महाविकास आघाडीचे तारणहार मुख्य म्हणून त्यांनी ही जबाबदारी जर निभावली असती तर त्याचा परिणाम काही वेगळा झाला असता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुकीमध्ये भुरट्या पक्षांचं पानिपत सुद्धा झालेलं पाहायला मिळालं, ते एक खूप चांगलं झालं. कुंपणावरचे पक्ष जे आहेत, म्हणजे जसे एक प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे ती अत्यंत वेगळी आहे. महाविकास आघाडींसोबत त्यांच्या जागा वाटपात त्यांचं काही चालत नाही किंवा त्यांना आवश्यक हव्या तेवढ्या जागा मिळत नाही आणि त्यांची एक भूमिका होती ती सुद्धा या त्यांच्या भूमिकेला सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवरच लोकांनी नाकारलेलं दिसतं. बच्चू कडू यांची जी डळमळीत भूमिका आहे आणि तिसऱ्या आघाडीचा जो प्रयोग होता तो पूर्णपणे फसला होता. हेच बच्चू कडू हे हरलेले आहेत आणि त्यांनी गुवाहाटीमध्ये एकनाथ शिंदे यांची सोबत केल्याचंही आपल्याला नक्की आठवतं. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर जो संशय कल्लोळ माजला होता, जी शंका व्यक्त केली जात होती, त्यामुळे सुद्धा ह्या तिसऱ्या आघाडीचा प्रयोग पूर्णपणे फसला. राजू शेट्टी, छत्रपती संभाजी राजे, बच्चू कडू यांना लोकांनी नाकारलं. याशिवाय बच्चू कडू यांना पराभूत व्हावं लागलं आहे. यावरून आपल्याला लक्षात येईल की शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारा, दिव्यांगांसाठी उत्तम काम करणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता, त्यांचा पराभव होणं हे कशाचं द्योतक आहे.
राज ठाकरेंची तळ्यात मळ्यात असलेली भूमिका ही सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली आणि म्हणून अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकर यांच्यासारखा शिवडीतनं उभा झालेला चांगला चेहरा सुद्धा या निवडणुकीमध्ये हरताना आपण पाहिलेला आहे. हितेंद्र ठाकूर हे संत महात्मे असल्यासारखे या विनोद तावडे पैसे वाटप प्रकरणामध्ये वागले आणि त्यांनी एक खूप वेगळ्या आव आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना सुद्धा जनतेनं नाकारला. या वसई विरार आणि पालघरच्या पट्ट्यामध्ये बहुजन विकास आघाडी चा खूप बोलबाला असतो आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांना त्यांची मनधरणी करावी लागते मतं टाकण्यासाठी, आपल्या बाजूनं मत वळवण्यासाठी. त्या हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांना सुद्धा लोकांनी नाकारलेलं आहे. आणखी थोडक्यात आपल्याला जर सांगता येईल तर महायुतीच्या यशाची 5 कारणं आपल्याला दिसतील. एक तर लाडकी बहीण योजना, हिंदुत्वाचा मुद्दा खूप शहरी भागामध्ये चाललेला आहे आणि शिंदे यांनी हिंदू मराठा हे कार्ड सुद्धा मराठवाड्यामध्ये चालवलं, तोही यशस्वी प्रयोग होताना आपल्याला पाहायला मिळतोय. लोकसभेत गाफील राहिला पण हिंदुत्ववादी पक्षांना त्याचा फटका बसला, म्हणून आता हिंदू समाजाला म्हणजे हिंदूंना साथ घालण्याचा जो प्रयत्न केला गेला तो नॅरेटिव्ह सुद्धा खूप सेट झाल्याचा आपल्याला पाहायला मिळाला. ओबीसींचं एकत्रीकरण हरियाणा पॅटर्नप्रमाणे खूप महत्त्वाचं ठरलं. ओबीसी हा भाजपचा DNA आहे. हरियाणा पॅटर्नप्रमाणेच त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्राच्या निवडणुकी सुद्धा अनेक ठिकाणी मेळावे घेतले आणि ओबीसींना आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला. ओबीसी फॅक्टर हा जरांगे फॅक्टरवर आणि मराठा फॅक्टरवरती भारी ठरल्याचं आपल्याला दिसतंय. या आणि या उलट हिंदुत्वाचा मुद्दा हा खूप चांगला चालला. कुणबी, माळी, पोवार हे बीजेपी सोबत राहिले. लोकसभेच्या निवडणुकीत जरी नसले तरी विधानसभेत मात्र या समाजानं त्यांना साथ दिली आहे. म्हणून मी म्हणतोय की ओबीसी हा भाजपचा DNA आहे. ओबीसी वर्सेस मराठा या जाती समूहाच्या लढाईमध्ये, युद्धामध्ये ओबीसींची साथ ही महायुतीसाठी खूप महत्त्वाची ठरली. व्होट ट्रान्सफर खूप झालं, 5 ते 6% या निवडणुकीमध्ये मतदान वाढल्याचं आपल्याला दिसतं. जी फायनल आकडेवारी आली आहे ती 66.5 आहे आणि या वाढलेल्या मताचा फायदा हा महायुतीला झालेला आहे. दुसरं म्हणजे बीजेपीने निवडणूक व्यवस्थापन खूप सुंदररित्या केलं. प्रभावी नियोजन आणि सूक्ष्म नियोजन हे यशाच्या मागचं एक महत्त्वाचं कारण आपल्याला म्हणता येईल. राज्य पातळीवरील निवडणूक ही हायपर लोकल मुद्द्यावरती भाजपच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी आणून ठेवली आणि सोयाबीनला मोदींनी जाहीर केलेला हमीभाव हा सुद्धा शेतकऱ्यांचा राग कमी करण्यात यशस्वी ठरला. 6000 असा सोयाबीनला हमीभाव दिला गेला. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये केंद्रातून ती घोषणा झाली प्रति क्विंटल, पण त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी ही दूर भाजपला करता आली. मतदार संघ आणि एक दुसरं कारण म्हणजे 7.5 HP जो शेतीपंप असतो त्याच्या आतील शेती वीज बिल हे माफ करण्याचं जे काही धोरण होतं महायुतीचं ते सुद्धा त्यांना त्यांना फायदा करून गेलेला आहे. याशिवाय मतदारसंघ निहाय जे काही विकास निधीचे आकडे पेश केले गेले महायुतीच्या नेत्यांतर्फे आणि खास करून भाजपकडून, त्याचाही फायदा झाला. महायुतीनं हे आकडे मांडले, त्याची परिणामकारकता आणि पुढे आम्ही त्या योजना कशा पुढे ठेवू हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ही झाली 5 कारणं. आता महाविकास आघाडीच्या पराभवाची जर कारणं आपण पाहिली, ती मी आधीही सांगितली, त्यात अति आत्मविश्वास नडलेला आहे. अतिउत्साहामध्ये महाविकास आघाडीचं नियोजन हे पूर्णपणे फसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि शरद पवार यांच्यासारखा कद्दावर नेता, मोठा नेता, सगळ्या जातीपातीचं आणि निवडणुकीचं सगळं शास्त्र माहीत असलेला नेता सुद्धा या महाविकास आघाडीसाठी, स्वतःच्या पक्षासाठी आणि मित्र पक्षांसाठी सुद्धा काहीही करू शकला नाही किंवा ज्यांनी जे काही केलं असेल तेही काही फायद्याचं ठरलं नाही. महायुतीप्रमाणे भविष्यातील योजना मांडण्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते हे असफल ठरले आणि त्यांना जनतेचा विश्वास ज्या योजना त्यांनी मांडल्या त्यातून काही जिंकता आला नाही. पक्षांतर्गत कुरघोड्या हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे. धोरणात्मक भूमिकेबाबत आणि नेत्यांच्या भूमिकेबाबत प्रचंड मोठ्या प्रमाणात वारंवार मतभेद पाहायला मिळाले. प्रचार सभांमध्ये एकत्र हे नेते जरी दिसले तरी सामंजस्याचा अभाव दिसला. एकमेकांविरुद्ध टिप्पणी करण्यातही हे नेते मागे नव्हते. पटोले आणि वडेट्टीवार हा जो काही वाद होता तोही लोकांच्या मनावरती कायम होता. जागा वाटपातील चुका हे एक आणखी कारण आहे. जागा वाटपामधला गोंधळ आणि त्यावर जनता नाखुश होती. अशा प्रकारचा वाद, अशा प्रकारच्या कुरघोड्या, अशा प्रकारच्या जागा वाटपातील चुका यातून एक निगेटिव्ह संदेश, नकारात्मक संदेश हा महाविकास आघाडीकडून जनतेमध्ये गेला, त्याचा फटका त्यांना बसला. यासोबत मला आणखी एक सांगता येईल की मीपणावर या नेत्यांनी खूप भर दिला. तू तू मैं मैं आणि सीएम पदाचा वाद सुद्धा त्यांच्या अंगलट आलेला आहे. मवियांनी एकसंधपणा दाखवला नाही, तो मांडण्यात त्यांना अपयश मिळालेलं आहे. प्रचारात विविध कार्यक्रमामध्ये एकता दिसली नाही. काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी दिसली, बंडखोरीचा फटका त्यांना बसला. महायुतीच्या पक्षांमध्येही बंडखोरी होती, पण त्याचा फटका बसू नये म्हणून त्यांनी जे काही नियोजन केलं ते उत्तम ठरल्याचं आता आपल्याला दिसत आहे. सांगलीमध्ये जयश्री पाटील ऐवजी पृथ्वीराज पाटलांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि त्यांना मैदानात उतरवलं. त्यांचं हे मैदानात उतरवणं हे नुकसान देऊन गेलं काँग्रेससाठी, हेही आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर दक्षिणमध्ये उद्धव ठाकरेंचे उमेदवार अमर पाटील होते, मात्र त्यांच्या विरोधामध्ये प्रणिती शिंदे आणि सुशील कुमार शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. इतकंच नव्हे तर धर्मराज काडादी या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या प्रतिमेला फोटो जोडे मारण्याचं काम सुद्धा प्रणिती शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी याच निवडणुकीच्या काळात आणि मतदानाच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये, मतदानाच्या एक दिवस आधीपर्यंत हे सगळे कार्यकर्ते अशा प्रकारचा महाविकास आघाडीचा ला गालबोट लागेल अशा पद्धतीचं काम करत राहिले आणि महाविकास आघाडीचा धर्म त्यांनी पाळला नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप प्रेक्षकांचे धन्यवाद.